तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
यानंतर बातमी सर्वसामान्यांचं सतत लक्ष असणाऱ्या सोन्याकडे. सोन्याच्या दराकडे आता मात्र सगळेच बघत असतात आणि वाढत्या जागतिक मंदीमुळे सोन्याचे दर हे चांगलेच वधारलेले आहेत, वाढतच चाललेले आहेत. या वर्षअखेरपर्यंत सोनं लाखांच्या घरात जाऊ शकतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पाहूयात सोन्याच्या या वाढत्या किमतीवरचा हा एक खास रिपोर्ट.
वर्षाअखेरीस सोनं एक लाखावर. ऐन लग्न सराईत सोनं प्रचंड महागणार. जागतिक मंदीमुळे सोन्याचे भाव वधारणार. दिवसेंदिवस सोन्याची झळाळी वाढत चालली आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे पडसाद सोने चांदीच्या दरांवर पडत असतात. दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत सोन्याचे दर एक लाखावर जाण्याचा अंदाज काही अर्थतज्ञांनी व्यक्त केलाय. वाढत्या जागतिक मंदीमुळे सोन्याचे दर वाढत चाललेत. सध्या सोन्याचा दर त्र्याहत्तर हजारांच्या घरात आहे. त्यामुळे या वर्षा अखेरपर्यंत सोन्याचा दर एक लाखाच्या घरात जाऊ शकतो असं अर्थतज्ञांचं म्हणणं आहे. दरम्यान वाढता वापर पाहता चांदीचे दरही लाख रुपये किलोवर जाण्याची शक्यता आहे.
इंटरनॅशनल मार्केटमध्ये काही देश आपलं सोनं सोन्याचा साठा वाढवत आहेत, त्यामुळे काही तात्पुरता एकदम सर्ज येऊ शकतो, सोन्याचे भाव वाढू शकतात.
सोन्याचे दर लाखावर का जाणार याची कारणं पाहूयात. वाढत्या जागतिक मंदीमुळे सोन्याला तेजी आली आहे. जगभरात डॉलरऐवजी सोनं खरेदीवर भर आहे. अर्थव्यवस्था मजबूतीसाठी चीन आणि रशिया सोनं खरेदी करतायत. भारताचाही सोन्याचा साठा वाढवण्यावर भर आहे. लवकरच भारताचा सोन्याचा साठा एक हजार टनांवर पोहोचेल. या वर्षात सोन्याचे दर कसे वाढत गेले पाहूयात. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सोन्याचे दर चौसष्ट हजार होते. ते सहा महिन्यांमध्ये म्हणजे जून दोन हजार चोवीस पर्यंत बहात्तर हजार रुपयांपर्यंत पोहोचले. तर चांदीही महागली. चांदीचा अठ्याहत्तर हजार सहाशे प्रति किलोचा दर अकरा ते बारा हजार रुपयांनी वाढून नव्वद हजार रुपये झालाय.
अनेक मध्यमवर्गीय कुटुंब सोन्यामध्ये गुंतवणूक करत असतात, त्यांना याचा फायदा होईल. मात्र ज्यांना आगामी काही महिन्यांमध्ये लग्न सराईसाठी किंवा हौसेखातर सोनं खरेदी करायचंय त्यांचा मात्र दर पाहून हिरमोड होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.